गायरान जमिनीचं मला बाकीच्याचं काय घेणं देणं नाही, गायरान माफिया बाजूला राहिले, परंतु हे जे मार्केट कमिटीचं ज्याच्यावरती स्वर्गीय पंडितांनाचं नाव दिलंय ते जे गाळे बांधकाम केलेलं आहे, मला वाटतं तीन वर्षापासून तसंच बांधून पडलंय.
गायरान माफिया.
त्याचं उद्घाटन तुम्ही का करत नाहीत? करून दाखवा म्हणा. उद्घाटन करू शकत नाहीत कारण ते गायरान जमिनीत आहे. आणि सुप्रीम कोर्टाचे नागप्पा गुंडप्पा विश्वप्पा या बाबतीमध्ये आणि स पंजाबच्या एका ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये अतिशय कडक सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे. त्या सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचं हे उल्लंघन आहे.
अ- अण्णा, अजून एक प्रश्न की तुम्ही वारंवार शिरसाळ्याचा उल्लेख करत सदस्यांचे सुद्धा घरं अतिक्रमणात आहेत असं सुद्धा उल्लेख केलेला आहे.
चौदा का काय लोकांच्या अतिक्रमणात घर आहे?
सतरा सदस्यापैकी किती?
सतरापैकी चौदा, सतरापैकी चौदा सदस्य गायरान जमिनीचे आहेत. हा, बहुमत आहे त्यांचा. गायरान जमिनीवाल्यांचं बहुमत आहे आणि बहुतेक हे गायरान जमिनीवालेच बी काही लोक असावे.
अण्णा, अशा लोकप्रतिनिधींना इथपर्यंत थांबवणं कसं पाहता? कारण तुम्ही मगाशी म्हटले होते की त्यांना देखील आष्टीला यायचंय.
नाही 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 आष्टीला यायचं. आम्ही आष्टीला आल्याच्या नंतर काळे झेंडे दाखवू, परंतु रस्त्याच्या कडेला बाजूला उभं राहून, असं गाड्याला आडवं जाऊन नाही बरं का. लोकशाही मार्गाने काळे झेंडे दाखवू. हे तुमची लोकशाही नाही, ठोकशाहीच्या मार्गाने तुम्ही जाताय, परंतु ही ठोकशाही टिकत नसती. आता निमी अर्धी ठोकशाही जेलात गेली तरी सुद्धा यांना कळाना म्हणल्यावर मग काय करावं.
वचक राहिला नाही का?
परळी पोलीसवाल्यांनी त्यांना तिथं पाबंद केलेलं आहे. आता बघतो मी कोण कोणा कोणाला पाबंद करतायत. मग दहा बारा होते, त्यातले दोन सापडली. आता मला वाटतं दोन का तीनच होती. ते तिघजण सुद्धा पोलिसांना गाडीत घालता येणार अशा पद्धतीने पोलीस वागतायत.